नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरतीमधील आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका आणि मुख्य सेविका या पदांची परीक्षा अद्याप बाकी आहे. त्या संदर्भात सर्वजण काय आतुरतेने वाट बघतायत. तर पहा मित्रांनो, याबाबत एक गुड न्यूज समोर आलेली आहे. म्हणजेच 4 पदांची परीक्षा बाकी होती, त्यापैकी एका पदाचं वेळापत्रक जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे आणि परीक्षेची दिनांकसुद्धा जाहीर झालेली आहे. त्यामुळेच इतर पदांची परीक्षासुद्धा लवकरच होण्याची शक्यता आहे. तर काय आहे संपूर्ण न्यूज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी मित्रो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण अपडेट किंवा माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात. तर एकदम महत्त्वाचा पॉईंट आपण पाहणार आहोत, जेणेकरून तुमचं या ठिकाणी वेळ जो आहे तो वाया जाणार नाही. तर यामध्ये पहा, या ठिकाणी देण्यात आलेला आहे पुरुष आरोग्यसेवक, आरोग्य परिचारिका, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, पर्यवेक्षिका या पदांसाठीची लेखी परीक्षा अद्याप झालेली नाही. यातील मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या 2 पदांसाठी तब्बल 102 अर्ज आले असून त्यांची लेखी परीक्षा 29ला जिल्ह्यातील 3 केंद्रांवर होणार आहे. म्हणजे पहा मित्रांनो, 29 तारखेला, 29 फेब्रुवारीला या मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका या पदांची परीक्षा जी आहे ती होत आहे. त्यावरूनच आपल्याला असं दिसून येते की राहिलेल्या ज्या पद होते त्यापैकी आता मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका यांची परीक्षा जी आहे ती 29 तारखेला होणार आहे आणि त्यानंतर लगेच आपल्या आरोग्य सेविका, आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक यांचं सुद्धा वेळापत्रक जाहीर होऊ शकते. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज केला आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की करा आणि या संदर्भात आणखी काही अपडेट आली ती आपण सांगूच.